मित्रांनो, आईने मुलांसाठी करावे हे व्रत, मुलांचे रक्षण होते, मुलांची प्रगती होते. मित्रांनो, आईने केलेले प्रत्येक कार्य त्यांच्या मुलांसाठी लाभदायक असते आणि खास करून हे व्रत हे व्रत जर आईने मुलांसाठी किंवा संतान नसेल तर संतान प्राप्तीसाठी सुद्धा केले तरी लाभ नक्की होतो. आता हे व्रत कोणते? तर हे व्रत आहे प्रदोष व्रत. पंचांगानुसार प्रत्येक त्रयोदशीला प्रदोष काळात पूजेची वेगळी वेळ असते. तसे सूर्यास्तानंतर आणि रात्रीच्या आधीला वेळेला प्रदोष काळ म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर या वेळेस कातळ वेळ देखील म्हणतात. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी स्नान इत्यादी आटोपल्यानंतर हलके लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालावे. यानंतर हळदी कुंकुवाचे शिवलिंग बनवा आणि चांदी किंवा तांब्याच्या कळशातून शिवलिंगाला शुद्ध मधाचा प्रवाह द्या. त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करावे. मित्रांनो, प्रदोष व्रताची कथा कोणती आहे? तर पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी विष बाहेर आले तेव्हा महादेवाने जगाला वाचवण्यासाठी ते भयंकर विष प्राशन केले. हे विष इतके प्रभावी होते की ते प्यायल्यानंतर महादेवाचा घसा निळा पडला आणि विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या अंगात असह्य जळजळ सुरू झाली. तेव्हा देवांनी महादेवाचा मत्सर जल, बेलपत्र इत्यादींनी कमी केला. महादेवाने विष पिऊन जगाचा विषाच्या प्रभावापासून वाचवले. त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवाचे ऋणी झाले. ही घटना घडली ती वेळ होती त्रयोदशी तिथी आणि प्रदोष काळात घडली, म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व असते. मित्रांनो, एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रदोष व्रत येते. तुम्ही अकरा किंवा एकवीस प्रदोष व्रत करू शकतात आणि शक्यतो शनी प्रदोष किंवा सोम प्रदोष म्हणजे सोमवारी किंवा शनिवारी येणाऱ्या प्रदोषपासून तुम्ही हे व्रत सुरू केले तर अतिउत्तम. तुमच्या मुलांसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, प्रति पतीच्या भविष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, आजारपण दूर करण्यासाठी असे विविध कामांसाठी हे व्रत केले जाते. हे व्रत करताना सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून तुम्ही महादेवाची पूजा करायची. पाणी, फलहार हे तुम्ही खाऊ शकतात. तुम्ही मिठाचे तिखट खायचे नाही. संध्याकाळी महादेवाच्या पूजा झाल्यानंतर तुम्ही जेवण करू शकतात. मग जेवणात तुम्ही काहीही खाऊ शकतात, शुद्ध शाकाहारी जेवण. मित्रांनो, शक्यतो प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे दुधाभिषेक करावं, सफेद फुलं ठेवावीत, सफेद रंगाचे मिठाई किंवा पंचामृताचा नैवेद्य महादेवाला दाखवावा आणि शेवटच्या जेव्हा तुमचे अकरा प्रदोष व्रत पूर्ण होतील तेव्हा शेवटच्या प्रदोष व्रताच्या दिवशी जसं आपण आधी करत आलो तशीच पूजा करायची, परंतु अकरा किंवा एकवीस लहान मुलांना किंवा गरिबांना अन्नदान आपण नक्की करावं. प्रदोष व्रत केल्याने मित्रांनो, मुलांसाठी करत असाल तर मुलांची प्रगती होईल, त्यांचे रक्षण होते. पतीसाठी करत असाल तर पतीचे भविष्य उज्ज्वल होते, पतीला दीर्घायुष्य लाभते आणि संतान प्राप्तीसाठी करत असाल तर संतान प्राप्ती देखील होते. महादेवाचे हे व्रत आहे म्हणून महादेवाचे स्मरण करून, महादेवाला विधिवत पूजा करून तुम्ही हे व्रत करायचे आहे. नक्की नित्य नियमाने हे व्रत तुम्ही करा. अकरा एकवीस जमत नसेल तर फक्त पाच प्रदोष केले तरी चालेल. कॅलेंडरमध्ये त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत येते. कधी कधी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी किंवा एकादशीच्या तिसऱ्या दिवशी हे प्रदोष व्रत येत असते. तर नक्की करा, लाभ नक्की होणार आहे. त्याची कोणती पोथी नसते, कथा नसते. तुम्ही मनापासून करा, महादेवाचा मंत्रजप करा, ओम नमः शिवाय. महादेवाच्या मंदिरात जाऊन करा, घरी शिवलिंग असेल तर घरी करा. अभिषेक करायला मात्र विसरू नका. महादेवाचं दर्शन घेऊन उपवास करावा, महादेवाचं दर्शन घेऊन उपवास सोडावा. मग घरातल्या शिवलिंगाचं दर्शन करा किंवा जवळपास मंदिर असेल तर मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घ्यायला विसरू नका. असे हे व्रत तुम्हाला तुमचे सर्व इच्छा मनोकामना पूर्तीसाठी अत्यंत लाभदायक व्रत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.